सामाजिक प्रगतीच पाऊल महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क महा महानेटवर्क कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत रुग्णांच्या जबरदारी धावपळ ग्रामीण भागांमध्ये तुटवडा कहर केलेला अनेक सेवाभावी संघटना वेळोवेळी पुढे आल्या आहेत औरंगाबाद कन्नडमधील टायगर ग्रुपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल साठ जणांनी रक्तदान करून रक्तदानाच्या या श्रेष्ठ दानामध्ये आपलं योगदान केलं आहे म्हणजे आलेली होती की साधा बेड सुद्धा आपल्याला मिळत नव्हतं रक्त तर खूप दूरची गोष्ट आहे तर रक्तदान हे असं वाटतं की आयुष्यात सर्व श्रेष्ठ दान बंधू दिनेश गायकवाड यांनी दिला होता आणि दोन तीन वेळेस मला तेही भेटले की आदरणीय डॉक्टर देगावकर सरांचं खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी तत्काळ त्यांना होकारही दिला आणि हा सगळा काही तर दानात दान मध्ये रक्तदान असं आपण बऱ्याच ठिकाणी वाचतो पण त्यासाठी आपण सगळे योग असे उत्साहाने तयार नाही रक्तदानासाठी कुठंतरी मनामध्ये मा भीती असते रक्त दिलं म्हणजे आपलं काही शरीरातलं काही घटक कमी होऊन जाते काय पण तसं न घटता चोवीस येऊन म्हणजे एका दिवसात पुन्हा रक्त प्रक्रिया ही सुरळीत आहे या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रुपच्या ज्या सदस्य किंवा मंडळ आहे यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो दिवाकर साहेब बस त्यांची पूर्ण टीम सर्व नर्सेस किंवा तुमचे मेडिकल डिपार्टमेंटचे पूर्ण सदस्य मंडळी डॉक्टर्स यांना पण कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि